चला मित्रांनो, पुन्हा एकदा आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि चला मित्रांनो, तुम्हाला ह्यावरून तर नक्कीच कळालं असेल, माझ्या दादाच्या हातामध्ये गणपतीची मूर्ती आहे, तर तुम्हाला नक्कीच कळालं असेल की आम्ही सर्वजण गणपतीसाठी गावाला आलेलो आहोत. आता मागे बघाल तर त्याच्या मागे माझ्या चुलत काकाच्या हातातसुद्धा गणपतीची मूर्ती आहे. इथेच उतरून तो त्याच्या घरी जातो. आणि तुम्हाला तर माहीत दरवर्षीप्रमाणे बाबूची क्लोजर आमची असतेच असते, कारण पहिलं तर सुरुवात आम्ही ना जायचो चालत यायचो चालत जायचो. <clears throat> पण आता सध्या तरी ते परिस्थिती नाही आहे तशी, कारण का रोड पण खूप खराब आहे, त्याच्यामुळे पायाला खडी वगैरे पण खूप लागते आणि पाऊस आला तर पूर्ण मूर्तीसुद्धा भिजते गणपतीची. त्याच्यामुळे यंदा म्हणजे दरवर्षी आम्ही गाडीच करून आणतो गणपती. जाताना चालत जातो पण येताना गाडीने येतो. चल आता आमच्या गणपतीची मूर्ती घरी आलेली आहे. वहिनी पूजा करते गणपती बाप्पाची. यंदा आमचा गणपती थोडा डिझाईन गणपतीची वेगळी आहे, कारण आम्ही त्याला यंदा सांगितलं होतं की विठ्ठलाच्या स्वरूपात थोडी मूर्ती बनव आमची. तर तुम्ही बघू शकताय थोडीफार तशीच मूर्ती दिसते तुम्हाला. आणि आता आम्ही घरामध्ये आणलं आहे गणपतीला, बाप्पाला, आणि आरती ठेवले, गणपतीचे पूजन केलेले आहे. बाप्पांचं स्वरूप खूप छान दिसतंय, खूप सुंदर दिसते मूर्ती आमची. आणि यंदाचं म्हणायला गेलं तर पावसाने खूप शांतता ठेवले. दरवर्षी पाऊस खूप असायचा गणपतीला, पण यंदा एवढा पाऊस नाही आहे. जाताना पण आम्हाला मिळाला नाही की येताना पण नाही मिळाला. बघू शकता आमच्या गणपती बाप्पाचे स्वरूप किती सुंदर आणि किती उठून दिसतंय ते. कपाळावरती असलेला हा टीका गणपती बाप्पाच्या तुम्हाला विठ्ठलाची आठवण करून देण्यासारखा आहे. बघा किती छान स्वरूपाची मूर्ती आहे आमची. समोरच आरती ठेवली बाप्पाची. आता हे पूर्ण बाप्पासाठी आम्ही व्हिडिओ केला होता, मी पूर्ण बाप्पाचं स्वरूप त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी. <clears throat> आणि यंदा दादा लवकर गेला होता, त्याच्यामुळे सर्व डेकोरेशन वगैरे दादानंच केलं आहे. बघू शकताय ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बाप्पासह गणपतीच्या पाठीमागे जे तुम्ही बघू शकता डेकोरेशन केलेलं, दादानेच पूर्ण केलं डेकोरेशन, कारण यंदा तर सुट्टी नव्हती त्यामुळे मी let गेलो होतो. आणि सांगा बरं हे डेकोरेशन कसं आहे ते, खूप छान वाटतंय. मला तर खूप छान वाटलं डेकोरेशन. जसं घरी गेलो ना तर डेकोरेशन बघूनच भारी वाटलं, म्हटलं छान. आणि त्यानंतर यंदा कसं झालं, मी जरा लेट गेलो आणि त्यामुळे रात्रभर ड्रायव्हिंग केल्यामुळे ना मी खाली गावात गणपती बाप्पांना आणायला नव्हतं गेलो, दादा गेला होता. त्यामुळे मला मूर्ती कशी असेल हे सुद्धा माहीत नव्हतं अगोदर. ज्यावेळेस दादाने गणपतीची मूर्ती घरी आणली ते बघून तर अजून आनंद झाला, कारण मूर्ती बघूनच ना असं म्हणजे खूप वेगळं वाटलं, कारण खूप छान दिसत होते बाप्पा. आणि जसं डेकोरेशनमध्ये बसवलं तसं अति उठून दिसणारे हे स्वरूप गणपती बाप्पांचं तुम्ही बघू शकताय. मला तरी मूर्ती खूप आवडली आणि दादाने केलेले डेकोरेशनसुद्धा खूप आवडलं. बघू शकताय मी कसं व्हिडिओ काढला आहे, सर्व चारी बाजूने काढला आहे व्हिडिओ गणपती बाप्पांचा. <clears throat> आणि नंतर पावसाने थोडा आराम दिला होता, त्यामुळे जरा बरं वाटलं होतं गावाला. कारण का नाही दरवर्षी कसं पाऊस एवढा असायचा ना, घरातून कुठे बाहेर जायलाच मिळायचं नाही. या टायमाला थोडं इकडे तिकडे जाता आलं, फिरता आलं.
बघा किती छान मूर्ती दिसते. तुम्ही म्हणाल किती व्हिडिओ केलेत, एकच व्हिडिओ सारखा सारखा दाखवतोय, पण तो एक व्हिडिओ नाही आहे मित्रांनो, वेगवेगळे व्हिडिओ आहेत, ते मी केलेत, ते तुमच्यापर्यंत पोचवलेत. <clears throat> थोडा व्हिडिओ असा क्रॉप झाल्यामुळे ते तुम्हाला थोडं वेगळं वाटत असेल. आणि त्यानंतर आहे ना मित्रांनो, आता तुम्ही बघाल यापुढे जिज्ञा म्हणजे माझ्या चुलत काकाच्या मुलाच्या मुलीचा बड्डे होता, तिचा हा केक आम्ही सर्वांनी सेलिब्रेट केला. ज्यावेळी आरतीला गेलो त्यांच्याकडे, मग तिकडेच भजनसुद्धा होतं. मग सर्वांनी विचार केला की भजनाच्या वेळीच बड्डे सेलिब्रेशन करूया. मग केक तर अगोदर आणून ठेवला होता आम्ही पाचलवरून. मग तयारी वगैरे भजनाच्या वेळीच केली आणि त्याच वेळी केक वगैरे कापला. खूप छान बड्डे सेलिब्रेशन झालं. आणि मित्रांनो, आत्ता तुम्ही हे जे बघताय ना, हे तुम्हाला माहिती आहे हातदे गावाची दरवर्षीची परंपरा. ज्या दिवशी गौरीचे पूजन होतं त्याच दिवशी आमच्या गावामध्ये जे दरवर्षीचे किंवा वंशाळू काय पाटील असतात, वंशावळ ज्यांच्याकडे असते वंशावळ, त्यांच्या घरी देव नेसवले जातात. आणि यंदा सुनील चव्हाण यांच्या घरी देव नेसवले गेले होते. ते देव कसे नेसवले गेले याचासुद्धा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे, पूर्ण माहिती आहे त्याचीसुद्धा. हे बघू शकताय तुम्ही. खूप छान वाटतं त्या दिवशी सर्वजण एकाच ठिकाणी पाया पडायला येतात त्यावेळी. हे बघा, आता तर खरी सुरुवात झाली बाप्पांना निरोप द्यायची आणि आम्ही सर्वजण चाललो आहे, कारण ह्या वर्षी आम्ही कुठे दुसरीकडे गेलोच नव्हतो, त्यामुळे घरातल्या घरात असल्यामुळे यंदा कुठे आम्हाला जाता आलं नाही, तिकडचे व्हिडिओ पण करता आले नाहीत. आणि मग डायरेक्ट आम्ही हे व्हिडिओ केला आहे. हा गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या वेळी सर्व सुर्वे खानविलकर आणि राऊत परिवार एकत्र चाललेत नदीवरती. <clears throat> आणि हा इथे पुढे बघू शकता तुम्ही, हा यंदा झालेला रोड आहे, म्हणजे अजून पूर्ण झाला नाही आहे, होईल. हा हद्दीतून सावडव असा जॉईंट ब्रिज करून पूर्ण डांबरीकरण होणार आहे. म्हणजे आम्ही तिथून गाडीसुद्धा आता पलीकडे आमच्या येऊ शकतात, टू व्हीलर म्हणा किंवा फोर व्हीलर म्हणा, त्यासाठी हा रोड केलेला आहे. आता ह्या वर्षी मला वाटतं याचं काम पूर्ण होईल आणि एकदा काम पूर्ण झालं का आम्हालासुद्धा सोयीस्कर होईल पाचलला वगैरे जायला. हे बघा, हे सर्व आमचे फॅमिली मेंबर्स एका लाईनीमध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करताना टाळ घोषाच्या गजरात बाप्पांना विसर्जन करतो. पारंपरिक पद्धतीने हे विसर्जन चालू असतं. सध्याची हे तुम्हाला जनरेशन माहिती आहे, ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या गजरात नेतात, पण आमची जी पारंपरिक पद्धत आहे ती अजूनपर्यंत आम्ही सोडलेली नाही आहे. बाप्पाचे टाळाच्या ढोलाच्या आवाजामध्ये नाही नेत आम्ही. आम्ही जास्त करून पारंपरिक पद्धतीने अभंग वगैरे म्हणत बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन जातो. आणि ही वाट आहे ती आमची नदीवर जाण्याची वाट आहे मित्रांनो. याच्यापुढे नदी आहे आणि यंदा पाऊस तर होता, पण कसं माहिती आहे का, बारीक बारीक पाऊस असल्यामुळे यंदा जास्त नदीला पाणीसुद्धा नाही आहे, पाणी फार कमी आहे. हे बघा तुम्ही समोर दिसाल तुम्हाला पाणी किती कमी आहे. आता दरवर्षी ना हा समोर तुम्हाला जो कटडा दिसतोय ना, हा पूर्ण भरलेला असतो पाण्याने, इथपर्यंत पाणी असतं, कारण एवढा पाऊस असतो. यंदा थोडा रिमझिम रिमझिम पाऊस असल्यामुळे ना पाणी त्या झाडाच्या पण पलीकडे आहे. नाही दरवर्षी झाडाच्या ह्या बाजूला असतं, निम्मं कटड्याला पाणी लागलेलं असतं. मग आम्ही विसर्जन या झाडाच्या पुढच्या बाजूलाच करतो, पण यंदा पाणी कमी असल्यामुळे ना त्या ब्रिज खाली जाऊन विसर्जन करणार. आणि तो आमचा जुना ब्रिज आहे, ती पायवाट आहे जुनी. हे सर्व गणपती बाप्पा एका लाईनीमध्ये बसवलेले आहेत आमच्या परिवाराचे, हे तुम्ही पाहू शकताय. एका लाईनीमध्ये सर्व गणपती बाप्पा आहेत. आता बाप्पाची आरती करू आणि मग बाप्पाची आरती तर झालेली आहे. आणि हा बघू शकता आमचं संपूर्ण खानवेल सुर्वे आणि राऊत परिवार, त्यांचे आमचे सर्वांचे गणपती एका लाईनीमध्ये आहेत. आणि फोटोशूट करताना सर्वजण एकत्र थांबले, तरी खूप माणसं कमी आली होती. आणि आता बाप्पांच्या विसर्जनाची निरोपाची वेळ. बघा पाणी खूप कमी होतं यावर्षी, एवढं काय पाणी नव्हतं, त्यामुळे काय वाटलं नाही आहे. हे बघा सर्वजण कसं विसर्जनासाठी सज्ज झालेत. आणि मी बघा मी चाललो आहे पुढे पुढे विसर्जन करायला. अर्धे लोक ब्रिजवरून सुद्धा पाहत आहेत विसर्जन करताना. आणि मला सवय आहे मित्रांनो, पाणी कितीही असू दे मी त्या ब्रिजपर्यंत जातोच जातो खाली, कारण मी तिकडेच गणपती सोडतो. जर एकदमच जास्त पाणी असेल ना तर कोण पाठवत नाहीत पुढे. मग जिथे आता हे लोक सर्व उभा आहेत ना याच ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. आता मी बघा कुठे कुठे चाललो आहे खाली, एकटाच चाललो आहे, माझ्या पाठीमागून कोणी येत नाही आहे. मला वाटलं येतील माझ्या पाठीमागून, पण कोण आलीच नाही आहे. त्याच्यामुळे आमचे पाचच्या पाचही गणपती मलाच विसर्जन करावं लागलं. एवढ्या खाली जाऊन परत तेवढं वर येऊन परत गणपती बाप्पांना खाली घेऊन जात होतो, कारण हे बाकीच्यांना जास्त पोहायला येत नाही, त्यामुळे सर्वांनी गणपती घेऊन इथेच उभे होते. तो बघा एक गणपती बाप्पांना सोडलं, परत तिकडून वरून परत मागे येतोय दुसऱ्या बाप्पांना न्यायला. आणि हे लोक सगळे इथेच थांबले होते, त्यामुळे कुठे जाताच येत नव्हतं. आणि हे बघा हे चिल्ली पिल्ली बघा, हा बघा ईशा, सर्व मस्ती चालू होती यांची. पण यावर्षी तर पाणी मस्त होतं, तर बरं वाटलं आंघोळ वगैरे करायला. एका वर्षाने आंघोळ केली नदीमध्ये. चला तर मित्रांनो, आता आपला व्हिडिओ इथेच थांबवतोय.